राज्यात पावसाने धुमाकूळ घातला असून मराठवाडा तसेच विदर्भात पावसाने थैमान घातले. अशातच आता अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीसाठी पिंपरी चिंचवडमधून मोठी मदत रवाना झाली आहे. भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्या एक हात मदतीचा या उपक्रमाला शहरातून तब्बल 51 ट्रक जीवनावश्यक वस्तू अतिवृष्टी झालेल्या भागात रवाना झाली. मोशी येथील छत्रपती संभाजी महाराज स्टॅच्यू ऑफ हिंदूभूषण स्मारक येथून 51 वाहन अतिवृष्टीग्रस्त मराठवाडा भागासाठी रवाना झाले आहेत. भोसरी विधानसभा क्षेत्राचे भारतीय जनता पक्षाचे आमदार महेशदादा लांडगे यांनी आवाहन केल्यानंतर मोठ्या प्रमाणात भोसरीतील नागरिकांनी आणि जनप्रतिनिधींनी अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तू अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांसाठी मोठ्या प्रमाणात गोळा केल्या. गोळा झालेले अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तू वाहनांमध्ये भरून अतिवृष्टीग्रस्त भागासाठी रवाना करण्यात आले. ही वाहन रवाना होण्यापूर्वी या वाहनाचे पूजन भोसरीतील ज्येष्ठ नागरिक तसेच महेश लांडगे यांनी श्रीफळ वाहून केले. अतिवृष्टीग्रस्त भागातील शेतकऱ्यांना शासनाने देखील भरीव मदत केली आहे, तरी देखील इतरांनी देखील सढळ हातांनी मदत करावी असं आवाहन महेश लांडगे यांनी केलं आहे.
दादा, म्हणजे तुम्ही तर मदत करतच आहात, पण बाकी पण जे काही आमदार आहेत, भाजपचे असतील किंवा इतर पक्षाचे, त्यांना आव्हान कराल का की अशा प्रकारे मदत करा? आणि याला जोडून दुसरा एक प्रश्न आहे की दादा, अन्नधान्य जात आहे पण पशुधनाचं पण मोठं नुकसान झालेलं आहे, त्याच्यासाठी काही पाठपुरावा करणार का शासन स्तरावर?
पशुधनाचं सुद्धा आम्ही शासन करावं. शासनाने तर फार मोठी म्हणजे देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये राज्य सरकारने फार मोठी मदत जाहीर केलेली आहे. मी आत्ताच सगळी वाचून आपल्याला दाखवलेली आहे. पहा, राज्य सरकार त्यांच्या जबाबदारीपासून बिलकुलही डगमगले नाही. ते जबाबदारीपेक्षा जास्त त्या ठिकाणी पॅकेज जाहीर केलं आत्तापर्यंत याच्यामध्ये. आणि एक नागरिक म्हणून पहा, सरकार तर मदत करणार, पण एक नागरिक म्हणून आपण जे जे करता येईल, हे संकट मराठवाड्यावर आहे, पश्चिम महाराष्ट्रात झालं आहे, कोकणात झालं, संकट कधी कुणाला सांगून येत नाही, कुणाला म्हणजे कुणावरही संकट येऊ शकतं. त्या परिस्थितीमध्ये आपले सगळे राजकीय भेदभाव लांब ठेवून एक नागरिक म्हणून, या महाराष्ट्राचा एक नागरिक म्हणून हे संकट माझं समजून त्या ठिकाणी सगळ्यांनी मदत केली पाहिजे, याच उद्देशाने आम्ही सगळेजण मदत करतो.
दादा.
आणि जो बघा, महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हा संवेदनशील आहे, भावनिक आहे, त्यामुळे तो त्या ठिकाणी आपली मदत 100% करणार.